महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांना नवीन 10 वस्तू देऊ केलेल्या आहेत. त्या 10 वस्तूंच्या संचामध्ये, पेटीमध्ये कुठल्या कुठल्या 10 वस्तू आहेत आणि त्या कोणाकोणाला मिळणार आहेत याच्या संदर्भातला एक शासनाचा आदेश 18 जून 2025 रोजी पारित झालेला आहे. आता या नवीन GR मध्ये शासनाच्या की महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या कामगारांना या 10 वस्तूंचा लाभ होणार आहे, कोण कोण ह्या वस्तू घेऊ शकतं, तर उद्योग, ऊर्जा व कामगार आणि खनी कामगार विभागाचं जे मंत्रालय आहे, जे मजूर महामंडळ आहे, त्यांच्या आस्थापनात हा निर्णय झालेला आहे. इतर कामगार आणि बांधकाम क्षेत्रात काम करणारे महाराष्ट्र शासनाचे जे रोजगार आहेत त्यांची सुरक्षा, आरोग्य आणि त्यांच्यासाठी काही कल्याणकारी योजना महाराष्ट्र शासन लागू करत असतं. कारण 1996ला एक बांधकामाचा कायदा आला होता आणि त्याच्यानुसार कामगारांना चांगल्या चांगल्या गोष्टी देणे, त्यांच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी सेवा उपलब्ध करून देण्याचं शासनानं ठरवलेलं होतं. त्याच्या अन्वये कलम 18 नुसार आता हा GR प्रसिद्ध झालेला आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगार मंडळामार्फत नोंदणी करण्यात येत असून त्यामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनेचे लाभ दिले जातात. पण कुठल्या कामगारांना दिले जातात, तर बांधकाम कामगार आणि इतर कामगार. पण कोणते, फक्त कामावर जाणारे नाही, तर ज्या कामगारानं महाराष्ट्र शासनाच्या कामगार मंत्रालयाकडे नोंदणी केलेली आहे आणि जे हयात आहेत, म्हणजे नोंदणी केली परंतु जे जिवंत नाहीत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु जे कामगार जिवंत आहेत, ज्यांनी महाराष्ट्र शासनाच्या कामगार मंत्रालयाकडे कामगार असल्याची नोंदणी केली आहे, त्या नोंदणीची पावती ज्यांच्याकडे आहे त्यांना ह्या 10 वस्तू मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये संसार उपयोगी खूप महत्त्वाचं साहित्य आहे. आता ती संचयिका, ती पेटी कोणाकोणाला मिळू शकते, तर ज्या कामगाराने महाराष्ट्र शासनाकडे नोंदणी केली आहे, ज्या कामगाराकडे तिची पावती आहे आणि कुठल्या कुठल्या वस्तू मिळणार आहेत त्या संदर्भामध्ये आता आपण पाहूया. 26 मार्च 2025 रोजी एक मंत्रालयात बैठक झाली आणि त्याच्यामध्ये बांधकाम विभागाचे सचिव, महाराष्ट्र शासनाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक तांत्रिक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या तांत्रिक समितीनं ठरवलंय की महाराष्ट्र शासनाच्या कामगारांना 10 वस्तू बांधकाम कामगारांना द्यायच्या. कारण बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणी केलेल्या कामगारांना हे साहित्य संसार उपयोगी का दिल्या जाते की त्यांना सुखानं आनंदानं काम करता यावं, त्यांच्या संसारिक गरजा पूर्ण व्हाव्यात, शक्य तेवढा हातभार महाराष्ट्र शासनानं लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी नोंदणीत कामगारांना केलेला आहे. तर आपण अधिक वेळ न घालवता लगेच त्या मंडळामार्फत पात्र बांधकाम कामगारांना कोणत्या वस्तू दिल्या जाणार आहेत त्याच्या संदर्भातली माहिती खाली पाहत आहोत. पहा मित्रांनो, या GR मध्ये सांगितले की त्या कामगारांना एक पत्र्याची पेटी, जी याच्यापूर्वी सुद्धा पत्र्याची पेटी मिळाली होती, परंतु त्या पेटीमध्ये बांधकाम कामगारांना थापी, पायातले शूज, डोक्यावरचं हेल्मेट, मच्छरदाणी अशा काही वस्तू मिळालेल्या होत्या. परंतु आता नव्या पेटीमध्ये, पत्र्याच्या पेटीमध्ये प्लॅस्टिकची चटई मिळणार आहे. प्लॅस्टिकची का, तर ज्या ठिकाणी आपण काम करतो कधी कधी त्या ठिकाणी काही ओल्या भागावरती कामगारांना झोपावं लागतं, ती खराब होऊ नये, तिची लाईफ जास्त असावी म्हणून प्लास्टिकची चटई दुसरी वस्तू मिळते. त्याचबरोबर दोन धान्य कोठ्या मिळणार आहेत शासनाच्या आत्ताच्या नवीन पेटीमध्ये. पेटीसोबत म्हणा, पेटीत धान्य कोठ्या बसणार नाही. आता एक कोठी जी आहे ती 25 किलो वजनाची आहे, त्याच्यावर 25 किलो धान्य बसू शकते आणि त्याच्यानंतरची एक छोटी धान्य कोठी मिळणार आहे. पहा मित्रांनो, त्या दोन धान्य कोठ्या लक्षपूर्वक तुम्ही नोंदणी केल्यानंतर घ्यायच्या आहेत. याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने 22 किलोच्या दोन कोठ्या तुम्हाला दिलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने या वस्तू चांगल्या गुणवत्तेच्या राहाव्यात म्हणून एका नामांकित संस्थेला याची ई निवेदिका प्रसिद्ध केलेली आहे. आता चांगल्या कंपनीमार्फत चांगल्या क्वालिटीच्या आणि क्वांटिटीमधल्या ह्या वस्तू आपल्या बांधकाम कामगारांना मिळण्याचं अभिवचन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व अजितदादा यांच्यामार्फत देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या पेटीमध्ये पाचव्या क्रमांकाला बेडशीट आहे, जे अंथरण्या पांघरण्यासाठी कामगारांना फायद्याचं ठरणार आहे. बेडशीटसोबत एक चादरसुद्धा आहे, जी उत्तम प्रकारची सोलापुरी चादर असणार आहे. एक ब्लँकेट आहे, जे आपल्या संसारामध्ये मुलाबाळांसाठी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कामगारांना काम करताना त्यांच्या कामाचे जे 8 तास आहेत ते सुकर जावेत, मध्ये त्यांना विरंगुळा मिळावी म्हणून चहा महत्त्वाचा मानला जातो. शासनानं सुद्धा याची दखल घेतली आहे. साखर ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं त्या 10 वस्तूपैकी एक डब्बा तुम्हाला देऊ केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही 1 किलोपर्यंतची साखर ठेवू शकता. आता शासनानं तुम्हाला साखर ठेवण्यासाठी दिलाय, पण तुम्ही साखर ठेवा अगर इतर संसारी वस्तू सुद्धा त्याच्यामध्ये ठेवू शकता. याचबरोबर दुसरा एक डब्बा दिलेला आहे की ज्याच्यामध्ये चहा पावडर अर्धा किलोपर्यंत आपण ठेवू शकतो. ही 9व्या क्रमांकाची वस्तू महाराष्ट्र शासनानं आपल्याला दिलेली आहे. आणि ह्या चहाच्या बरोबर ह्या चहामध्ये टाकण्यासाठी पाणी तर लागेल, पिण्यासाठी पाणी लागेल, म्हणून वॉटर प्युरिफायर 18 लिटर पाणी शुद्धीकरण आणि थंड प्रकारचं पाणी तुम्हाला ते देऊ शकते. 18 लिटरचं हे शुद्ध पाणी आता कामगारांच्या जीवनामध्ये थंडावा आणणार आहे. कारण कामाच्या ठिकाणी अशुद्ध पाण्यातला महाराष्ट्र शासनाच्या कामगारांना बऱ्याच वेळा ते प्यावा लागायचं, त्यानं कामगार आजारी पडायचा आणि तो ताण पुन्हा शासकीय रुग्णालयांवरती, खाजगी रुग्णालयांवरती खर्च करण्यात कामगारावर आणि शासनावर यायचा. म्हणून शासनानं प्युरिफायर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ह्या 10 वस्तू मिळाव्यात म्हणून काय करावं लागेल, तर याच्यासाठी जे जुने कामगार आहेत त्यांना या वस्तू मिळाव्यात म्हणून अर्ज करायचा आहे. पुन्हा नोंदणी करण्याची आवश्यकता नाही, फक्त वस्तू मिळाव्या म्हणून अर्ज करायचा आहे. आणि जे नवीन आहेत की ज्यांनी आतापर्यंत बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली नाही त्यांना नवीन कामगाराची नोंदणी करायची आहे. नवीन कामगार म्हणून तुम्ही नोंदणी केल्यानंतरच तुम्हाला या 10 वस्तूंचा लाभ मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर जे महाराष्ट्र शासनाचे नोंदणीकृत पहिले कामगार आहेत त्यांनी नोंदणी केल्यानंतर ही नोंदणी कुठे करायची आहे, तर ही नोंदणी कुठे करायची याच्या संदर्भामध्ये कामगार आयुक्त आपल्या जिल्ह्यातलं, सरकारी कामगार अधिकारी किंवा जिल्हा कामगार सुविधा केंद्र म्हणजे तुम्ही सेतूमधून सुद्धा याची नोंदणी करू शकताय. यांनी खात्री करून आपण ती नोंदणी केल्यानंतर त्यांच्याकडनं पोच पावती सुद्धा आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे त्या वस्तू आपल्याला पोच होतील. आपला ॲड्रेस आणि आपला फोन नंबर व्यवस्थित प्रकारे तिथे नोंदायचा आहे, मग आपल्याला ही संच जो 10 वस्तूंचा आहे तो मिळून जाणार आहे, असं घोषणा महाराष्ट्र शासनाचे उपसचिव दीपक पोकळे साहेब यांनी केलेली आहे. आणि आपल्याला आणखीन बांधकाम कामगार आणि इतर कामगारांच्या योजना कुठल्या कुठल्या असतात आणि कोणाला त्याचा लाभ मिळू शकतो याच्या संदर्भातली अधिकची माहिती हवी असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जुळे राहा. Thank you, धन्यवाद.